मित्रांनो, मी Mahi Chaure. तर फायनली आम्ही कोशिंब्यामध्ये पोचलो आहे. तर स्टेज मांडायचा होता पण काठी मिरवणूक आहे, त्याच्यामुळं आम्ही आता चाललो आहे काठी मिरवणूक बघायला. तर खतरनाक गर्दी आहे मित्रांनो. तर बघा गर्दीमध्ये पाहतो तर काय. तर मित्रांनो, आदिवासींचे आपले दैवत राघोजी भांगरे व बिरसा मुंडा यांचे पण दर्शन झाले. चला आता काठींचे दर्शन घेऊ. आणि बघा, अहो एकच नंबर खतरनाक काठी बिठी, एकच नंबर कार्यक्रम मित्रांनो. तर तुफान अशी गर्दी होती नाही का. तर मित्रांनो, गर्दी तर बघितलीच तुम्ही, आता रथाचा कार्यक्रम पण बघा आणि पुढे तयारी चालू आहे आमची.
पाठीवीर अवश्य भल्याचा लाभ घ्या. एकच मुक्काम, एकच शो. पहाल तर हसाल, घर राहाल तर फसाल. पहाल तर हसाल, घर राहाल तर फसाल.
तर फायनली मित्रांनो, आपला सेटअप आवरून झाला आहे. आता आपले कोशिंबे गावाचे सरपंच साहेब उद्घाटन करतील, लगेच कार्यक्रमाला सुरुवात होणार. तर मित्रांनो, पहिले गण तर बघितलंच तुम्ही, आता दुसरा गण पण तुम्ही बघा. तर फायनली मित्रांनो, दुसरा गण पण तुम्ही ऐकलंच. आता आपण बघू तमाशाची झलक, कसं नाचता काय नाचता, तर बघा नक्की कमेंट करा.
वा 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 ए, वा रे वा.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला कार्यक्रम? तर असेच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी माझी Mahi Chaure Official YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि धन्यवाद.